नमस्कार, मी अदिती बापट. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केला. पतधोरण समितीनं रेपो दरात 0.5% कपात केली असून आता तो 5.5% झाला आहे. चालू आर्थिक वर्षात चलन फुगवट्याचा दर 3.7 टक्क्यांवर तर आर्थिक वृद्धी दर 6.5 टक्क्यांवर कायम राहण्याचा सुधारित अंदाज पतधोरण समितीनं आढाव्यात व्यक्त केला आहे. प्रधानमंत्र्यांनी आज जगातला सर्वात उंच कमानीवरचा रेल्वे पूल असलेल्या चिनाब पुलाचं आणि देशातला सर्वात उंच केबलवरचा पूल असलेल्या अंजी पुलाचं उद्घाटन केलं. तसंच जम्मू आणि काश्मीरमध्ये 46,000 कोटी रुपये खर्चाच्या इतर विविध पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन केलं. पर्यटनासह अर्थव्यवस्थेच्या इतर घटकांनाही याचा लाभ होईल, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड इथं विशेष कार्यक्रम झाला. यानिमित्त राज्यातल्या विविध गडकिल्ल्यांवर विविध कार्यक्रम होत आहेत. Mumbai तल्या मिठी नदीच्या गाळ उपसा घोटाळा प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं आज MUMBAI आणि केरळच्या कोची इथं 15हून अधिक ठिकाणी छापे टाकले. या छाप्यांमध्ये बॉलिवूड अभिनेता दिनो मोरिया, महानगरपालिकेचे सहाय्यक अभियंता प्रशांत रामुगडे आणि अनेक कंत्राटदारांच्या घरांचा समावेश आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात 747 अंकांची वाढ झाली आणि तो 82,189 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 252 अंकांची वाढ नोंदवत 25,003 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.